नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण रेणुका नगर वारजे माळवाडी आणि सोसायटी आहे आणि सोसायटीच्या पार्किंग मध्ये एक sap निघाला आहे. तर त्यांनी आपल्याला माहिती दिली, त्यानुसार आपण लोकेशनला आलो. तर मित्रांनो, इथं बघू शकता, की त्याने एक फिडिंग घेतली होती, बेडूक आहे. तुमच्या पार्किंग मध्ये जर आडगळीचं सामान असेल तर sap 100% येणार. इन केस बिनविषारी sap आहे, त्याच्यापासून तुम्हाला कुठल्याही प्रकारची धोका नाही. पण सापाबद्दल माहिती घेणं खूप गरजेचं असतं.
हो, बरोबर आहे ना? धामणच आहे ना?
हा आपल्या भागातला एकदम बिनविषारी जातीचा sap आहे. त्याच्यापासून फायदे भरपूर आहेत.
पक्का ना पण?
बिनविषारी ह्याच्यापासून फायदे तुम्हाला भरपूर आहेत. काही जण म्हणतात की dhaman या सापाच्या टेलला काटा असतो, जेणेकरून की बाबा असा शेपटी मारली की माणूस डेथ पावतो किंवा sap दूध पितो. ही सर्व अंधश्रद्धा आहेत. जर सापाचं खाद्य तुमच्या परिसरामध्ये भेटेल तर sap 100% sap येणार. मराठीमध्ये याला म्हणतात dhaman, इंग्लिशमध्ये ratsnake.
चावत नाही. चावत नाही.
म्हणजे हा जास्त उंदीर खाण्यासाठी फेमस आहे आपल्या भागामध्ये. ह्याच्यापासून तुम्हाला कुठल्या प्रकारचा धोका नाही.
पण हा चावत नाही.
जर इन केस जर तुम्ही हा sap कुठंतरी असा लपून बसलाय आणि जर तुम्ही डायरेक्ट हात घालून जर पकडला तर सेल्फ डिफेन्स म्हणून हा sap चावू शकतो.
हा.
बघा, पाहिलं, म्हणजे चावत नाही.
तो विषय कोणाला माहिती नाही.